नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे आवाज येते का पहा. आपला सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आज आपल्याला रेषाखंडाच्या मध्यबिंदूचं सूत्र शिकायचं होतं. मग बघा, हा ए बी हा रेषाखंड आहे, ए बी हा रेषाखंड आहे आणि पी हा त्याचा मध्यबिंदू आहे. ओके, आता मध्यबिंदू म्हणजे हे दोन समान भाग झाले ए बी रेषेचे. मग ए चे निर्देशक एक्स वन वाय वन आहेत, पी चा एक्स आणि वाय आहे आणि बी चा एक्स टू वाय टू आहे. मग आपल्याला या बिंदू पी चे निर्देशक काढायचे मध्यबिंदूचे. मग बिंदू पी चे निर्देशक काय होईल, X one plus X two by दोन आणि Y one plus Y two by दोन. हे मध्यबिंदूचे निर्देशक काढण्याचं सूत्र आहे. हे बघा, हो ना, हे बघा, Y one plus Y two by अशा प्रकारे आपल्याला करता येईल. हा, त्यानंतर बघा मध्यगा संपात. आता बघा मध्यगा संपात कशी असते माहिती आहे का? त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून समजा हा त्रिकोण आहे ए बी सी आणि हा डी, ओके नाही. त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि त्या शिरोबिंदू समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे मध्यगा. म्हणजे एडी ही मध्यगा आहे आणि बिंदू डी हा बी सी चा मध्यबिंदू आहे. याचाच अर्थ एडी ही मध्यगा आहे. कोणत्याही बाजूची आणि कोणताही शिरोबिंदू चालतो. मग त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूचे निर्देशक दिलेले असता विभाजन सूत्राचा वापर करून मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक कसे काढतात? म्हणजे मध्यगा संपात म्हणजे काय, हा ही ही याची झाली, ही याची झाली आणि हा मध्यगा संपात बिंदू आहे. ओके नाही. A X one Y one, B X two Y two आणि C X three Y three असेल तर त्रिकोण ए बी सी चे शिरोबिंदू असून एडी ही ए बी सी ची मध्यगा आहे. मग हा जी झाला गुरुत्वा मध्य, हा त्या त्रिकोणाचा मध्यगा संपात बिंदू आहे, म्हणून बिंदू डी हा रेख बी सी चा मध्यबिंदू आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग हा आहे मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक X one plus X two plus X three, हो ना. मग मध्यगा संपात जी एक्स वाय ही आकृती खोडू का? आलं ना असा गुरुत्व मध्य आणि मध्यगा संपात कशाला म्हणतात. मग मध्यगा संपातचं काय असते निर्देशक, जी एक्स वाय बरोबर X one plus X two plus X three by three असेल माझ्या मते, आणि Y one plus Y two plus Y three by three.
आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे असतं. X one plus x two plus x three by three आणि y one plus y two plus y three by three असं मध्यगा संपातचे निर्देशक असतात. आता सराव संच पाच पॉईंट दोनच घ्यायचं आहे आपल्याला, हो की नाही? आता आपण सराव संच पाच पॉईंट दोन पर्यंत आलो. बघा, जर बिंदू पी हा ए वजा एक सात आणि बी चार वजा तीन यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचे दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन करत असेल तर बिंदू पी चे निर्देशक काढा. बघा, समजा ही मी आकृती काढली, हा माझा रेषाखंड आहे ए बी. पहिल्यांदा ए चे निर्देशक किती आहेत? वजा एक सात, वजा एक सात. बी बिंदूचे निर्देशक किती आहेत? चार वजा तीन. आणि बिंदू पी पी हो की नाही, एक्स वाय घेऊया, एक्स वाय आणि हा काय झाला यम आस एन, म्हणजे हा दोन आणि हा तीन झालं की नाही, दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन करतो. ओके, मग आता बघा याला एक्स वन वाय वन म्हणूया, याला एक्स टू वाय टू म्हणूया, ओके नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल, बिंदू पी चे निर्देशक काढावे लागतील, हो की नाही. बघा समजा पी एक्स वाय, हो की नाही. आता मग काय होईल, एक्स वन बरोबर वजा एक, वाय वन बरोबर सात, एक्स टू बरोबर चार आणि वाय टू बरोबर किती, वजा तीन. ओके, वाय टू आणि यम काय आहे, यम दोन आणि एन किती आहे तीन. मग काय करायचं आहे आपल्याला, पी बिंदूचे निर्देशक काढायचे हो ना आपल्याला. मग कोणतं रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार, आता नाही लिहिलं तरी चालते, पहिल्या वेळेस लिहू आपण रेषाखंडाचं, रेषाखंडाचं विभाजन झालं ना, विभाजनाच्या सूत्रानुसार, ओके नाही. मग काय होईल, यक्स बरोबर M x two plus N x one छेद एम प्लस एन असं होईल. M x two plus N x one plus M plus N आणि वाय काय होईल, वाय बरोबर M Y two plus N Y one आणि छेदाला एम प्लस एन. मग आता मला सांगा एम किती आहे दोन गुणिला एक्स टू किती आहे चार अधिक एन किती आहे तीन गुणिला एक्स वन किती आहे मायनस एक आणि छेदाला एम दोन आहे आणि एन तीन आहे आणि वाय बरोबर एम किती आहे म्हणालो दोन गुणिला वाय टू वजा तीन अधिक तीन गुणिला वाय वन सात आणि छेदाला दोन अधिक तीन. मग काय होईल आठ वजा तीन चार दोन्ही आठ आणि तीन गुणिला एक वजा तीन आणि छेदाला पाच आणि या ठिकाणी वाय बरोबर तीन दोन्ही सहा ऋण सहा अधिक एकवीस भागिला किती पाच होईल असं. मग काय होईल यक्स बरोबर पाच बाय पाच आणि वाय बरोबर काय होईल एकवीस मधून सहा गेले पंधरा बाय पाच. आलं लक्षात? या एकवीस मधून किती गेले सहा गेले. आता मग काय होईल माहित आहे का हा पाच एक पाच आणि हा तीन पाची पंधरा म्हणून यक्स बरोबर एक आणि वाय बरोबर किती पाच म्हणून बरोबर किती होतील एक. लक्षात तुमच्या हे होते पी या बिंदूचे निर्देशक जे की दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन करतो, रेषाखंड ए बी ला विभाजन करतो. त्यानंतर बघूया खालील प्रत्येक उदाहरणात खालील प्रत्येक उदाहरणात पी क्यू चे एस बी या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या ए या बिंदूचे निर्देशक करा. ठीक आहे, मग डायरेक्टली हो एक्स वन बरोबर वजा तीन वाय वन बरोबर किती सात, हा एक्स वन वाय वन झाला ना, आणि एक्स टू बरोबर किती एक आणि वाय टू बरोबर किती वजा चार, हा x x two y two आणि हा यम हा एन आणि यम बरोबर किती यम बरोबर दोन आणि एन बरोबर किती एक होईल की नाही असं. मग ए या बिंदूचे निर्देशक काढायचे आपल्याला. मग समजा ए बिंदूचे निर्देशक एक्स वाय म्हणतो, हा ए बरोबर एक्स वाय हो की नाही, म्हणून काय होईल एक्स बरोबर M X two plus N X one by M plus N आणि वाय बरोबर M Y two plus N Y one by M plus N बरोबर काय होईल एम किती आहे दोन गुणिला एक्स टू एक अधिक एन किती आहे एक गुणिला एक्स वन किती आहे वजा तीन. हा काय आणि यम किती आहे दोन अधिक एक. आता या ठिकाणी वाय बरोबर यम किती आहे म्हणालो आपण दोन गुणीला वाय टू किती आहे वजा चार अधिक एन एक आहे हो ना, आणि वाय वन किती आहे सात, छेदाला यम दोन अधिक एक. आता बरोबर काय होईल यक्स बरोबर बे एक बे वजा तीन एक तीन आणि छेदाला तीन, आणि या ठिकाणी काय होईल वाय बरोबर चार दोन्ही आठ अधिक सात बाय तीन. म्हणून काय होईल यक्स बरोबर वजा एक छेद तीन, तीनातून दोन गेला एक राहिला मोठ्या संख्येत चिन्ह, आणि इथं देखील काय होईल वाय बरोबर देखील वजा एक छेद तीन येईल. एक छेद तीन एक छेद तीन कसं येईल बर जाऊ दे ठीक आहे. म्हणून ए बिंदूचे निर्देशांक बरोबर वजा एक छेद तीन आणि वजा एक छेद तीन. ओके, कुठे चुकलो तर नाही ना मी? मला नाही वाटत आपण कुठेतरी चुकलो म्हणून, होऊ शकते चूक एखाद्या वेळेस, पण दोन्ही सारखेच आले. हा, वजा एक छेद तीन वजा एक छेद तीन. आणि लक्षात अशा प्रकारे करायचे हे हे खूप सोपे आहेत, अशा प्रकारे जरी केले तरी हो ना. त्यानंतर बघूया पी बघा x x one y one x one बरोबर वजा दोन वाय वन बरोबर वजा पाच होईल ना. हा एक्स वन वाय वन, आता हा x two y two, x two बरोबर चार आणि वाय टू बरोबर किती तीन आणि यम बरोबर किती तीन आणि एन बरोबर किती चार. मग ए बिंदूचे निर्देशक काढायचे ना आपल्याला, बघा ना हे मुख्य प्रश्नामध्येच आहे, ए या बिंदूचे निर्देशक काढा. मग समजा ए बरोबर एक्स वाय, हो की नाही, मग एक्स आणि वाय काढायचं आहे आपल्याला. मग काय होईल आपलं, म्हणून एक्स बरोबर M x two plus N x one by M plus N आणि वाय बरोबर M y two plus N y one by M plus N असं होईल, हो की नाही. आता मग बघा एम किती आहे तीन, एक्स टू किती आहे चार अधिक एन किती आहे चार गुणीला एक्स वन किती आहे वजा दोन आणि एम आणि एन किती आहेत म्हणलो आपण तीन अधिक चार. या ठिकाणी वाय लिहूया मग एम किती आहे म्हणालो आपण तीन, वाय टू किती आहे तीन, अधिक एन किती आहे चार गुणिला वाय वन किती आहे वजा पाच गुणिला तीन अधिक चार होईल असं. मग आता काय म्हणता येईल आपल्याला, या दोघांचा गुणाकार चार त्रिक बारा, या दोघांचा गुणाकार चार दोन्ही आठ, ऋण चिन्ह भागीला किती, आणि या ठिकाणी काय होईल वाय बरोबर तीन त्रिक नऊ वजा पाच चौक वीस भागीला किती. मग यक्स बरोबर काय होईल बारातून आठ गेले चार राय चार छेद सात, आणि इथं काय होईल वजा अकरा छेद सात झालं. मग आपलं काय ए या बिंदूचे निर्देशक किती आले आपले चार छेद सात आणि वजा अकरा छेद सात, म्हणून ए बरोबर एक्स वाय बरोबर चार छेद सात कॉमा वजा अकरा छेद दोन. आलं लक्षात तुमच्या? हे असं गणित होतं. त्यानंतर पाहूया पी दोन सहा क्यू वजा चार एक आणि एस बी बरोबर एका दोन. ठीक आहे, मग एक्स वन बरोबर दोन, वाय वन बरोबर सहा, एक्स टू बरोबर वजा चार, वाय टू बरोबर एक आणि एम बरोबर एक आणि एन बरोबर दोन. आणि समजा ए बरोबर किती एक्स वाय, हो ना, एक्स वाय होईल ना. मग आता एक्स बरोबर M X two plus N X one by M plus N आणि वाय बरोबर M Y two plus N Y one by M plus N होईल की नाही असं. आता बघा एम किती आहे आपला एक गुणिला एक्स टू किती आहे वजा चार अधिक एन दोन गुणिला एक्स वन किती आहे दोन, छेदाला किती एक अधिक दोन कॉमा वाय बरोबर एम किती आहे म्हणालो एक गुणिला वाय टू एक अधिक एन किती आहे दोन गुणिला वाय वन सहा भागीला एक अधिक दोन. म्हणून यक्स बरोबर काय होईल या दोघांचा गुणाकार वजा चार अधिक चार बाय तीन आणि वाय बरोबर एक अधिक बारा बाय तीन. एक गुणिला एक हो ना, एक गुणिला एक आणि साइन दोन्ही बारा, मग चार वजा चार शून्य होऊन जाते. मग यक्स बरोबर शून्य छेद तीन आणि वाय बरोबर तेरा छेद तीन. मग कंसाला शून्य आहे म्हणून हा शून्यच झालाय आणि वाय बरोबर किती होईल तेरा छेद तीन. आणि म्हणून ए बिंदूचे निर्देशक एक्स वाय बरोबर काय होईल शून्य कॉमा तेरा छेद तीन असं होईल, शून्य कॉमा तेरा छेद तीन असं.
त्यानंतर झाला दुसरा प्रश्न. जर पी टी क्यू असं असून बिंदू टी हा वजा एक सहा बर बर यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागते? एम एस एन काढायचंय. बघा समजा मी असं म्हणालो पी टी क्यू म्हणजे पी टी आणि क्यू हे कसे आहेत? एक रेषी आहे. बिंदू पी क्यू आणि टी, ठीक आहे, एक रेषी आहेत याचा अर्थ असा हो की नाही. मग गुणोत्तर वेगवेगळं असू शकते त्यांचं. मग काय होईल? टी किती वजा एक सहा, हो ना, पी किती वजा तीन दहा आणि क्यू किती सहा आठ. तर यमास एन काढायचंय आपल्याला, गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला काढायचंय. बघा समजा समजा समजायचं काय, पी वजा तीन दहा बरोबर एक्स वन वाय वन, हो ना. आणखी काय, क्यू सहा आठ सहा वजा आठ बरोबर एक्स टू वाय टू आणि बिंदू टी काय वजा एक सहा बरोबर एक्स कॉमा वाय होईल ना असं. ही निर्देशक एक्स आणि वाय असतात ना. आणि यमास एन बरोबर किती, कोणत्या गुणोत्तरात विभागते हे आपल्याला काढायचं. बघा आपलं काय सूत्र आहे, यक्स बरोबर M X two plus N X one by M plus N आणि वाय बरोबर M Y two plus N Y one by M plus N होईल की नाही. मग आता काय म्हणता येईल आपल्याला, यक्स किती आहे आपला वजा एक बरोबर यम काढायचंय आपल्याला गुणीला एक्स टू किती आहे सहा अधिक एन किती आहे काढायचं आहे गुणीला एक्स वन किती आहे वजा तीन आणि छेदाला काय यम अधिक एन. ओके. आता आपण हा यम अधिक एन इकडे घेतला, तिरपा गुणाकार केला तर वजा यम वजा एन बरोबर सहा यम वजा तीन एन असं होईल की नाही, सहा यम वजा तीन एन असं होईल. हा मग आता यम या बाजूला घेऊया किंवा यम त्या बाजूला घेऊया. सहा यम तिकडे गेले, सहा यम अधिक यम बरोबर तीन एन अधिक एन होईल की नाही. हा तिकडं तिकडं मग सहा यम आणि एक यम सात यम बरोबर किती चार एन. बस एवढंच करायचं होतं ना आपल्याला.
दोन्ही कसे होतील? हा ऋण होईल, हा काय होईल? ऋण होईल. हा यम त्या बाजूला गेला आणि हा इकडे गेला, म्हणजे इथे किती राहिला? दोन एन. आता म्हणून काय होईल? यम बाय एन बरोबर काय होईल? दोन बाय सात, सात यम होईल ना. मग हेच काढायचं, कोणत्या गुणोत्तरात विभागते, मग आपल्याला वाय देखील काढायची गरजही नाही, ओके नाही. म्हणून काय होईल माहिती आहे का? जोडणार रेषाखंड दोनास एन या गुणोत्तरात दोनास सात, दोनास सात या गुणोत्तरात विभक्त. ठीक आहे. त्यानंतरच बघूया, रेख ए बी हा वर्तुळाचा व्यास असून बिंदू पी हे केंद्र आहे. बरं बरं असल्यास बी बिंदूचे निर्देशक काढा. त्रिज्या यायला पाहिजे नव्हती. बरं असं करूया ना, मग हा व्यास वाढवू ना, हो ना. म्हणजे काय होईल माहिती आहे का? बिंदू पी हा केंद्रबिंदू आणि पी बिंदूचे निर्देशक किती आहेत? वजा दोन शून्य. ए बिंदूचे निर्देशक किती आहेत? वजा दोन तीन. आणि बी बिंदूचे निर्देशक काय घेऊया? X two Y two. Okay नाही, बी बिंदूचे निर्देशक एक्स टू वाय टू होईल. हो ना. आता आपल्याला काय करावं लागेल? हा एक्स वन वाय वन बघा, समजा हे दोन तीन दोन वजा तीन बरोबर X one Y one, P बरोबर X two Y two, okay नाही. आणि बिंदू पी बरोबर काय? वजा दोन शून्य बरोबर एक्स वाय, हो ना. मग आता बिंदू पी हा ए बी चा मध्यबिंदू आहे, कारण ए बी हा काय आपला व्यास आहे, ओके नाही. ए बी काय आहे आपला व्यास आहे. बिंदू पी हा ए बी चा मध्यबिंदू आहे, हो ना. मग मध्यबिंदूच्या सूत्रानुसार काय होईल? दोघांची बेरीज भागीला दोन, हो ना. एक्स बरोबर X one plus X two by दोन आणि वाय बरोबर Y one plus Y two by दोन, होईल की नाही? मग आता एक्स किती आहे आपला? वजा दोन बरोबर एक्स वन किती आहे? दोन अधिक एक्स टू बाय दोन, हो की नाही. आणि या ठिकाणी काय होईल? वाय किती आहे? शून्य बरोबर Y one X one plus X two X one plus X two दोन अधिक, आणि हा वाय वन पाहिजे होता ना इथे, वाय वन किती आहे? वजा तीन अधिक वाय टू, वाय टू काढाय, हां वजा तीन अधिक वाय टू बाय दोन. हा तिरपा गुणाकार जर केला तर काय होईल? वजा चार बरोबर दोन अधिक एक्स टू आणि या ठिकाणी शून्य बरोबर वजा तीन अधिक वाय टू. मग दोन इकडे गेल्यावर काय होईल? एक्स टू बरोबर वजा चार वजा दोन आणि म्हणून एक्स टू बरोबर किती? वजा सहा. या ठिकाणी काय होईल? वाय टू बरोबर तीन झालं. म्हणजे काय झालं? वजा सहा तीन असा आला आपला आलं. म्हणून बी बिंदूचे निर्देशक एक्स टू वाय वजा सहा आलं लक्षात तुमच्या? बी बिंदूचे निर्देशक किती आले? वजा सहा, हो ना. असं होतं हे. ए बी हा व्यास असल्यामुळे पी हा मध्यबिंदू आला. बिंदू ए आठ नऊ बी एक दोन यांना जोडणारी रेषा ए बी चे पी के सात हा बिंदू कोणत्या गुणोत्तरात विभाजन करतो असं लिहायचं. ए बी आणि हा काय झाला? पी के सात, ए किती आठ नऊ आणि बी किती एक दोन, ओके नाही. तर एम आर सी एन काढायचं आहे आपल्याला. एम आर सी एन काय करायचं आहे आपल्याला? काढायचंय, हो ना. ठीक आहे, घेऊ बघा. समजा ए आठ नऊ बरोबर X one Y one, B एक दोन बरोबर एक्स टू वाय टू आणि पी के सेवन बरोबर किती एक्स वाय. आणि हा बिंदू कोणत्या गुणोत्तरात विभाजन करतो तो काढा. एम आर सी एन काढायचं आणि के काढायचं आहे काय?
बघ मग आता काय होईल, यक्स बरोबर M X two plus N X one by M plus N आणि वाय बरोबर M Y two plus N Y one by M plus N. मग यक्स किती आहे आपला, के बरोबर यम गुणिला एक्स टू किती आहे एक अधिक एन गुणिला एक्स वन किती आहे आठ भागीला किती एम प्लस एन. आता या ठिकाणी काय होईल, वाय बरोबर वाय किती आहे, वाय किती आहे सात, सात बाय एक यम गुणिला वाय टू किती आहे दोन अधिक एन गुणिला वाय वन किती आहे नऊ भागीला यम अधिक एन. आता याचं तर करण्यात काहीच अर्थ नाही ना, के कंसात यम अधिक एन बरोबर यम अधिक आठ एन असं होईल की नाही, चला असंच राहील तर ते. आता इथं काय होईल मग, सात यम अधिक सात एन बरोबर दोन यम अधिक नऊ एन होईल की नाही असं. आता या ठिकाणी यम यम जवळजवळ घेऊया, मग सात यम वजा दोन यम बरोबर नऊ यम वजा सात एन. यम यम जवळ घेतले, एन एन जवळ घेतले, सातातून दोन गेला पाच यम बरोबर नवातून सात गेले दोन एन, ओके नाही, नवातून सात गेले दोन एन. मग यमास एन बरोबर म्हणून यमास एन म्हणजे यम बाय एन बरोबर दोन बाय पाच. हे झालं आपलं यमास एन हे गुणोत्तर. ओके नाही. आता ही किंमत या समीकरणात ठेवूया, यमास एन हम्म बरं, मग ही किंमत यम बरोबर दोन मध्ये ठेवूया ना, एक मध्ये ठेवू, एल नंबर एक देऊया आपण. मग काय होईल, के बरोबर यम गुणिला एक अधिक एन गुणिला आठ आणि बाय काय होईल यम अधिक एन बरोबर दोन गुणिला एक अधिक पाच गुणिला आठ भागीला दोन अधिक पाच. म्हणून के बरोबर काय होईल दोन अधिक चाळीस बाय किती सात, दोन अधिक चाळीस बाय सात होईल.
आता म्हणून काय होईल, के बरोबर बेचाळीस बाय सात, सात सकम बेचाळीस, म्हणून के बरोबर काय होईल, सात सकम बेचाळीस, के बरोबर किती होईल सहा. आलं लक्षात तुमच्या? माझ्या मते आज आपण इथेच थांबूया, हो ना. भेटूया पुढच्या तासिकेत पुढच्या उदाहरणात.